नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली. आज आपण मराठी या विषयातील घटक क्रमांक तीन संवादावरील आधारित प्रश्न याचा सराव करणार आहोत. आपल्याला सर्वांना माहीत आहे की परीक्षामध्ये संवादावर आधारित काही प्रश्न असतात, त्या प्रश्नांचा आपल्याला उत्तरे सोडवायची असतात. तर सर्वप्रथम संवाद म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. पहा, दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये होणाऱ्या बोलण्याला संवाद म्हणतात. काही संवादात दोन तीन व्यक्ती प्रत्यक्ष बोलतात, काही व्यक्ती संवादात सहभागी नसतात. संवाद मनापासून व काळजीपूर्वक वाचावा. संवादाची स्थळ, वेळ, व्यक्तीची संख्या लक्षात ठेवावी. संवादावर आधारित प्रश्न सोडवताना या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची असते. संवाद म्हणजे काय? दोन किंवा तीन व्यक्तीमध्ये किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तीमध्ये बोलण्याला आपण काय म्हणतो? संवाद म्हणतो. आपण यामध्ये किती व्यक्ती बोलतात, त्या कोणत्या ठिकाणी बोलतात, ते वेळ काय आहे, हे गोष्टी संवादाचे प्रश्न सोडवताना लक्षात घेणे जरुरीचे असते. आता आपण काही प्रश्न सोडवूया. पहा, प्रश्न क्रमांक एक व दोन साठी सूचना. खालील संवाद काळजीपूर्वक वाचा व त्या खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. पहा, नमुना संवाद दिलेला आहे, आपण तो प्रथम वाचूया. कोण कोण आहात तुम्ही? राजू, घाबरू नकोस. पण कोण आहात? मला दिसत नाही हो. म्हणूनच आलो आहे तुझ्या मदतीसाठी सरकारी दवाखान्यातून. नेत्रदानातून तुला आता हे जग दिसणार आहे, सदू म्हणाला. खरंच का हो? हे जग मला पाहायला मिळेल? कसं आहे ते? अशा प्रकारचा या ठिकाणी संवाद दिलेला आहे. राजू आणि सदू या दोघांमध्ये हा संवाद दिलेला दिसत आहे आपणाला. आणि आपण जर नीट संवाद वाचला असेल तर याच्यावरून समजते की आपल्याला राजूला दिसत नाही, म्हणजे तो अंध आहे, है ना, कारण नेत्रदान हा शब्द आलेला आहे या ठिकाणी. तर आता आपण यावर प्रश्न पाहूया काय. पहा, प्रश्न पहिला, वरील संवाद किती जणांत झाला आहे? पर्याय पहा, एक आहे दोन, पर्याय दोन तीन, पर्याय तीन चार आणि पर्याय चार पाच. आता आपण पाहिलं राजू आणि सदू म्हणजे दोघांमध्ये संवाद झालेला आहे, म्हणजे उत्तर क्रमांक एक, एक हे बरोबर असणार आहे. तर पहिल्या पर्याय जे दिलेत एक दोन तीन चार, त्यातील आपण पहिला पर्यायाला गोल करायचा आहे. आणि वर्तुळ गोल करताना आपण विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे ते वर्तुळ पूर्णपणे गोल झालं पाहिजे. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूया. प्रश्न दोन, राजूला कोणता आजार आहे? पाहू, उत्तर दिलेत एक सर्दी, दोन अंधपणा, तीन खोकला आणि चार डोकेदुखी. आता आपण या ठिकाणी पाहिले, तो म्हणतोय मला दिसत नाही, म्हणजे तो काय आहे रे? अंध आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन याचं बरोबर उत्तर असणार आहे. तर आपण दोन या पर्यायाला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण संवाद काळजीपूर्वक वाचून त्यामध्ये किती व्यक्ती आहे, त्या कुठे सहभागी झालेल्या आहेत हे सर्व लक्षात घेऊन या प्रश्नांची उत्तरे सोडवायची असतात. आपण आणखी काही संवाद पाहूया आणि या प्रश्नांचा सराव करूया. पहा संवाद. जॉन, बाबा बाबा, आपली बाग किती सुंदर आहे, किती सुंदर फुले फुलली आहेत, मी तुम्हाला पाणी घालायला मदत करू?
पहा, जॉन, बाबा, हो बाळा, झाडांना दररोज पाणी घा घातले तर झाडे टवटवीत राहतात. जॉन, बाबा, या बागेतील फुले तोडू का? बाबा, नाही बाळा, बागेतील सुंदर फुले न तोडता फक्त डोळ्यांनी पाहावेत. जर आता आपण हा संवाद नीट ऐकला तर मुलगा आणि त्याचे वडील या दोघांमध्ये हा संवाद झालेला दिसून येतोय आपल्याला. जॉन हे मुलाचं नाव आहे, त्याच्या वल्ल वडिलांचं नाव दिलेलं नाही या ठिकाणी. आणि हा संवाद कुठे झाला तर बागेमध्ये झालेला दिसतोय आपल्याला. आता प्रश्न पाहूया आपण. पहा प्रश्न, वरील संवाद कोठे झालेला आहे म्हणजे ठिकाण विचारले आहे. पर्याय दिले पहा, एक शाळेत, दोन घरात, तीन बागेत आणि चार मैदानावर. आता फुले, सुंदर बाग असं वर्णन आलेलं आहे म्हणजे बागेतच झालेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण तीन ह्या वर्तुळाला काय करायचं आहे, पर्यायाला गोल करायचं आहे, गोल हा पूर्ण करायचा अशा प्रकारे. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूया, बागेत गेल्यावर काय करू नये. शेवटी दिले बघा, बागेत गेल्यावर तर काय करायचं नाही. पर्याय पाहूया आपण, एक झाडांना पाणी घालू नये, दोन झाडांची फुले तोडू नयेत, तीन झाडांची पाने तोडावीत आणि चार झाडे मुळासकट उपटावीत. मग या ठिकाणी दिले की फुले तोडू नये म्हणजे उत्तर क्रमांक कोणतं बरोबर असणार, झाडाची फुले तोडू नये, दोन हा पर्याय बरोबर आहे. म्हणजे आपण या ठिकाणी दोन हे वर्तुळ काय करायचं आहे, पर्याय क्रमांकाचं गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ते गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे संवाद आणि त्यावर आधारित हे दोन प्रश्न आपण सोडवलेले आहेत. परीक्षेमध्ये असे आपण काळजीपूर्वक जर प्रश्न सोडवला तर आपल्याला हे चार मार्क नक्कीच मिळणार आहेत. त्यानंतर पुढे आणखी काही उदाहरण आहे, पहा पाहूया आपण. संवाद दिलेला दिसून येत आहे आपल्याला. बराच वेळानंतर एक बस खचाखच भरून आली. विजय आपल्या आईबरोबर उभा होता. विजय, आई एवढी गर्दी कशी ग बसमध्ये? आई, अरे विजू, या मार्गावर एकच बस आहे ना, म्हणून आहे ही गर्दी. विजय, आई हे खाकी कपडे घातलेले कोण आहेत ग? आई, विजू यांना कंडक्टर म्हणतात. विजय, काय करतात हे कंडक्टर? आई, प्रवाशांची पैसे घेऊन तिकीट काढतात. अरे विजू, बसमध्ये गर्दी असेल तर नेहमी वृद्धांना बसायला जागा द्यावी. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा जो संवाद आहे आई आणि मुलगा याच्यामध्ये झालेला दिसून येत आहे. मुलाचं नाव विजय आहे आणि ते बसमध्ये चढतानाचा हा संवाद आहे किंवा बसमध्ये चालल्याच्या नंतरचा हा संवाद आहे. आपण यावर काही प्रश्न दिलेत, पहा पाहूया. दिलेल्या संवादात किती व्यक्तीमध्ये झाला आहे? आता पहा पर्याय दिलेत आपल्याला एक पाच, दोन तीन, तीन आहे चार आणि चार आहे दोन. आता आपल्याला समजतं की विजय आणि त्याची आई हे दोघंच आहेत, म्हणजे दोघांमध्ये हा संवाद झालेला आहे, म्हणजे याचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे बरोबर असणार आहे. तर आपण चार या पर्यायाला का गोल करायचं आहे. त्यानंतर दोन, संवादामधून आपल्याला काय संदेश मिळाला आहे पहा, पर्याय पाहूया. एक, गर्दीत एकमेकांना ढकलून बसमध्ये चढावे. दोन, गर्दी असेल तर वृद्धांना बसायला जागा द्यावी. तीन, प्रवाशांनी तिकिटे काढू नये. आणि चार आहे बसमध्ये कधीच बसू नये. तर या ठिकाणी आपल्याला समजतं की दोन जो पर्याय आहे, गर्दी असेल तर वृद्धांना बसायला जागा द्यावी, हे बरोबर आहे. म्हणजे आपण दोन या पर्यायाला काय करायचं आहे, गोल करायचं आहे.
त्यानंतर पहा पुढे आणखी एक संवाद दिलेला आहे, आपण तो वाचूया. ताई, दादा उद्या लवकर शाळेत जायचं बरं का? दादा काय म्हणतो पहा, असे का ताई, आपली शाळा तर दररोज सकाळी साडेदहा वाजता भरते ना. ताई, अरे दादा, उद्या स्वातंत्र्य दिन असल्याने शाळेत सकाळी आठ वाजता ध्वजारोहण आहे. दादा, एवढ्या सकाळी मी नाही येणार शाळेत. ताई काय म्हणते पहा, अरे दादा, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, महाराष्ट्र दिन या दिवशी शाळेत ध्वजारोहण करतात, त्यामुळे राष्ट्रभक्ती वाढते. आता दादा, हो ताई, मला आता समजले, उद्या सकाळी मी तुझ्याबरोबर येणार व भारत माता की जय अशी घोषणा देणार. अशा प्रकारचा एक संवाद दिलेला आहे. आता यावर काही प्रश्न विचारलेले आहेत पहा. दादा आणि ताईमधला हा संवाद आहे. आपण पाहूया वरील संवाद कोठे झाला? पर्याय एक शाळेत, दोन घरात, तीन दवाखान्यात, चार क्रीडांगणावर. आता आपल्याला समजते बा, ती मुलगी सांगते की दादा उद्या लवकर शाळेत जायचं आहे, म्हणजे ते घरातच आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर आहे. आपण दोनला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर पहा खालीलपैकी कोणत्या दिवशी ध्वज शाळेत ध्वजारोहण करत नाहीत? पहा आता पर्याय दिलेत एक महाराष्ट्र दिन, दोन स्वातंत्र्य दिन, तीन प्रजासत्ताक दिन आणि चार बाल दिन. तर आपण संवादामध्ये दिसतंय आपल्याला स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, महाराष्ट्र दिन या दिवशी शाळेत ध्वजारोहण करतात असं ती ताई सांगते दादाला, आहे ना. म्हणजे ब बाल दिन हा चुकीचं उत्तर आहे. तर आपण बाल दिन या पर्याय क्रमांक चार आहे त्याला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. अशा प्रकारे आपण या संवादावरचे हे प्रश्न दोन सोडवले आहेत. आणखी पुढे आपण सरावासाठी आणखी एक संवाद पाहूया. पहा, अगं मनू, पावसात जाऊ नकोस. नाही नाही, मी जाणार, मला पावसात भिजायला आवडते. बरं बरं, पावसात भिजल्याने सर्दी ताप हे आजार होतात असे आई म्हणते. नाही ग ओवी, पहिल्या पावसात भिजल्याचा आनंद वेगळाच असतो. छान, चल आपण पावसात भिजू, नाचू, मजा करू. आता जर आपण हा संवाद नीट पाहिला तर दोन मुलीमध्ये झालेला संवाद दिसत आहे आपल्याला, आणि एका मुलीला पावसामध्ये भिजायला जायचं आहे, दुसरी मुलगी तिला पावसात जाऊ नको असे सांगत आहे. तर आता आपण पाहूया यावर काय दिलेत प्रश्न आणि त्यांची उत्तरं पाहूया. पहा प्रश्न पहिला, वरील संवाद किती व्यक्तीमध्ये झाला असेल? पर्याय दिला एक तीन, दोन आहे दोन, तीन आहे पाच आणि चार आहे चार. तर आपल्याला समजते एक मुलगी आहे मनू आणि दुसरी आहे ओवी, म्हणजे दोघीमध्ये संवाद झालेला आहे, म्हणजे दोन हे उत्तर काय असणार आहे, बरोबर आहे. आपण तर दोन हे वर्तुळ रंगवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, वरील संवाद कोणत्या ऋतूत झाला असावा? उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आणि यापैकी नाही. तर आता पहा पहिला पाऊस म्हणतोय म्हणजे पावसाळ्यातला, पावसाळ्याच्या सुरुवातीचा हा संवाद आहे, म्हणजे पावसाळा हे याचं उत्तर बरोबर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन हे याचं काय आहे उत्तर बरोबर आहे. आपण तीनला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर आणखी एक संवादाचा प्रश्न पाहूया आपण. पहा संवाद दिलेला आहे, मीना, गुरुजी वर्गात येऊ का? आता गुरुजी, का गं मीना, दररोज उशीर होतो तुला, मी आज तुला शिक्षा करणार. राजू, नाही गुरुजी, शिक्षा नका करू मीनाला. गुरुजी, का रे राजू? आता राजू, गुरुजी, मीनाची आई आजारी असल्याने आईच्या गोळ्या, औषधे व घरचे काम तिलाच करावे लागते, म्हणून शाळेला यायला उशीर होतो मीनाला. गुरुजी, अरे मग आधीच सांगायचं ना. राजूचे बोलणे ऐकल्यावर सर्व वर्गाला मीनाचा अभिमान वाटला. अशा प्रकारचा हा संवाद आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण जर लक्षात केलं तर हा संवाद पहा मीना, गुरुजी आणि राजू या तिघांमध्ये झालेला आहे. आणि संवाद कुठे झाला आहे? तो म्हणतो गुरुजी वर्गात येऊ का, म्हणजे शाळेमध्ये आहे ना. तर अशा प्रकारे आपण काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात आणि यावर आपण काही प्रश्न दिले ते पाहूया आणि ते सोडूया. पहा प्रश्न आहे, वरील संवाद कोठे व किती व्यक्तीमध्ये झाला आहे? पहा या ठिकाणी आपण दोन विचारले प्रश्न, कोठे आणि किती. पहा पर्याय पाहूया. एक गुरुजीच्या घरी आणि चार व्यक्ती, दोन आहे वर्गात आणि तीन व्यक्ती, तिसरं आहे मीनाच्या घरी आणि दोन व्यक्ती, आणि चौथा आहे मैदानावर आणि दोन व्यक्ती. आता जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला माहीत आहे वर्गात झालेलं आहे आणि तीन व्यक्ती आहेत, गुरुजी, मीना आणि राजू, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे याचं काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. तर आपण दोनला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. अशा प्रकारे दोनचं वर्तुळ आपण गोल करायचं. वर्तुळ गोल करताना ते पूर्ण गोल करण्याचं आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढील पहा प्रश्न आहे, वरील संवादावरून मीनाचा स्वभाव कसा वाटला? एक चिडखोर, दोन खोडकर, तीन कामसू का चार भांडखोर. आता या ठिकाणी मीनाचा आपल्याला स्वभाव विचारला आहे. आपण जर पाहिलं तर ती आईला मदत करत होती ना तिच्या आजारपणामध्ये, म्हणजे ती कशी असणार आहे, कामसू. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर बरोबर असणार आहे. तर आपण तीन या उत्तराला गोल करायचं आहे. तीन हे वर्तुळ आपण चांगल्या प्रकारे रंगवायचं आहे अशा प्रकारे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली भाषा मंथन परीक्षेमधील संवादावरील आधारित जे काही प्रश्न येतात त्यांचा आपण सराव केलेला आहे. तर आपण परीक्षेसाठी या संवाद या प्रश्नाचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. आपल्याला माहीत आहे की दोन प्रश्न असतात चार गुणांसाठी. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचे चॅ-, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.